चोपडा तालुक्यात मिरची लागवड आता पूर्वीसारखी होत नाही. मिरचीला लागणारा खर्च देखील मोठा, त्यात निसर्गाच्या लहरीपणा आणि पिकांवर पडणारे रोग अशा अनेक समस्यांना तोंड देत मिरचीचे उत्पन्न घ्यावे लागते. तालुक्यात ठराविक शेतकरी मिरचीची लागवड करत आहेत. मिरची तोडणीला आल्याने बाजाराच्या दिवशी कृषी उत्पन्न बाजार समितीत बैलगाडीवरून विक्रीला आणले जात आहेत. बाजारात आणलेली ओली मिरची 7000 सांगितली तर 6500ला ग्राहक मागतात, परंतु शेतकऱ्यांना या दरामध्ये परवडत नसले तरी मिरचीची विक्री करावी लागत आहे. मिरची घेणारे ग्राहक 10 किलो 20 किलो घेणारे असे येतात आणि त्यांच्याशी दर ठरवण्यात वेळ जातो. गावठी आणि लाल अशी क्वालिटी असलेली मिरची असली तरी कमी दरामुळे शेतकऱ्याला मिरचीमधून समाधानकारक उत्पन्न मिळत नाही. परंतु मिरची लावण्याची आधीपासूनच आवड असल्याने मिरची लागवड करत असल्याचे मिरची उत्पादक शेतकरी सांगत आहेत.
लागवड भरपूर कमी झाली आता, कारण की तालुक्यामध्ये 2 किंवा 3 गाडी येतात, कारण की ते भावामध्ये परवडत नाही ती. आता ही गावठी असते, ती संकरित असल्यामुळे ते तिकडे चालते, ती इकडे चालत नाही.
आणि खर्चही
खर्च भरपूर आहे हिच्यावाला, याच्यामुळे ही परवडत नाही आता.
हां हां.
शेतकऱ्याला व्हायरस येऊन जातो, काही येऊन जातो, याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम येतो.
सध्या काय भाव चालू आहे आता?
आता सध्या 6, 6.5, 7 पर्यंत बी जाते.
घेणारा भाव करत असेल.
भाव करत असतो शेतकरी आणि आपण सांगितल्याप्रमाणे आणखी कमी करावं लागतं त्याच्या काही.
बरोबर. परवडते का ते?
नाही परवडत नाही, परवडत नाही.
नाही परवडत. ते विकावं लागत आहे.
हा, आता हे 3 बिघे क्षेत्रफळ आहे, 5-6 क्विंटल माल निघतो, काय पुरवणार ती?
हां. अच्छा. किती रविवारपासून येत आहे आपण इथं?
तिसरा रविवार झाला.
तिसरा रविवार आहे.
हा,
येत आहेत का काय घेणार येत आहेत?
येतात हे चुप्पाट येतात, 10 किलोवाले, 20 किलोवाले, असं
हां. तेही भाव करत.
ते बी भाव करतात, तर शेतकऱ्याला नाही परवडत.